क्रांती दिनानिमित्त या दिनाचे महत्त्व सांगण्यासाठी येत आहेत आपल्या शाळेतील गणिताचे गुणवंत शिक्षक श्री ए.के. कुंभार सर.
माननीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षक द्वय, सहकारी शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर आणि विद्यार्थी मित्र, 9 ऑगस्ट क्रांती दिन. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. क्रांतीची ज्वलंत धगधगती मशाल हाती घेऊन ब्रिटिश सत्तेच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता आहुती दिली, अशा अमर हुतात्म्यांची आठवण तसेच नव्या पिढीला हुतात्म्यांची त्यागाची जाणीव राहावी यासाठी दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिन साजरा केला जातो. 7 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले होते. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 ऑगस्ट रोजी पंडित नेहरूंनी मांडलेल्या छोडो भारत ठराव प्रचंड बहुमताने मंजूर झाला. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली देशव्यापी अहिंसक आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. महात्मा गांधीजींनी जनतेला करेंगे या मरेंगे या भावनेने बलिदानास सिद्ध होण्याचे स्फूर्तिदायक आवाहन केले. देशभरामध्ये ब्रिटिश सत्तेला हाकलून लावण्यासाठी आंदोलनांना सुरुवात झाली. ब्रिटिश सत्ता हादरून गेली होती. आंदोलन देशभर पसरणार म्हणून 9 ऑगस्टच्या पहाटेच महात्मा गांधी, पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद यांच्यासह अनेक नेत्यांना पकडून ब्रिटिशांनी तुरुंगात टाकले. पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ले आणि गोळीबार केला तरी लोक घाबरले नाही. चले जाओ चळवळीला सर्व थरातून पाठिंबा मिळाला. ज्यावेळी चले जाओ चळवळीचा जोर कमी होत आहे असे ब्रिटिश सरकारला वाटू लागले होते, त्याचवेळी भूमिगत चळवळ आकारास येऊ लागली होती. बॉम्ब बनवणे, शस्त्रास्त्रे चालवण्याचे शिक्षण घेणे, गुप्त रेडिओ केंद्रे चालवणे इत्यादी कामे भूमिगत चळवळीतील नेत्यांनी केली. या चळवळीतील प्रमुख भूमिगत नेते म्हणून जयप्रकाश नारायण, डॉक्टर राम मनोहर लोहिया, छोटूभाई पुराणिक, अच्युतराव पटवर्धन, अरुणा आसफ अली, सुचेता कृपलानी, उषा मेहता इत्यादी नेत्यांचा उल्लेख करता येईल. सरकारी यंत्रणेला नुकसान पोहोचवणे हे या चळवळीचे मुख्य सूत्र होते. देशाच्या काही भागात ब्रिटिश अधिकाऱ्यांची हकालपट्टी करून तेथे लोकाभिमुख सरकारे स्थापन झाली. यालाच प्रतिसरकार असे म्हणतात. बंगालमधील मिदनापूर, उत्तर प्रदेशातील बालिया व आझमगड, बिहारमधील भागलपूर व पूर्णिया या जिल्ह्यात प्रतिसरकारे स्थापन करण्यात आली. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेले प्रतिसरकार विशेष गाजले, कारण दीर्घकाळ अस्तित्वात राहिलेले आणि इंग्रजी सत्तेला शेवटपर्यंत दाद न दिलेले असे हे एकमेव प्रतिसरकार होते. ब्रिटिशांचे नीतिधैर्य खच्ची करण्यात प्रतिसरकारने महत्त्वाचा वाटा उचलला होता.
चले जाओ चळवळीने आंदोलनाचे स्वरूप धारण केले. स्वातंत्र्यप्राप्तीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी लक्षावधी भारतीयांनी असीम त्याग केला. अनेकांनी आत्मबलिदान केले. या चळवळीने आपल्या कोल्हापुरातही उग्र रूप धारण केले होते. 16 ऑगस्ट 1942 रोजी कोल्हापुरात इंग्रजांना भारत छोडो म्हणण्यासाठी एक रॅली घेण्यात आली होती आणि या रॅलीमध्ये आपल्या शाळेचा 16 वर्षाचा निरागस मुलगा बिंदू नारायण कुलकर्णी हाही सहभागी झाला होता. भारत छोडो चळवळीच्या सभेत ब्रिटिश पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि या लाठीचार्जमध्ये बिंदू कुलकर्णी यांच्या डोक्याला जबर मार लागला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या स्मरणार्थ बिंदू चौक हा उभारण्यात आला आहे, जो पूर्वी मिरची चौक असा ओळखला जायचा. बिंदू नारायण कुलकर्णी यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील मुटनाळ या गावी झाला. त्यांनी प्राथमिक शिक्षण गावातच पूर्ण केले आणि नंतर विद्यापीठ हायस्कूल येथे माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. या आपल्या हुतात्म्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी बिंदू चौक येथे आपल्या शाळेतर्फे छोटासा कार्यक्रम घेऊन त्यांना अभिवादन केले जाते. चले जाओ चळवळ म्हणजे परकीयांचे झूज उगारून टाकण्यासाठी भारतीयांनी स्वातंत्र्य मिळवण्याच्या रोखाने उचललेले एक भरभक्कम पाऊल होते. देशासाठी स्वप्राणाची बाजी लावण्याची लोकांच्या मनाची तयारी झाली होती. भारतीय जनता आपल्या विरोधात गेली असून आता आपण भारत देशावर फार काळ राज्य करू शकणार नाही याची जाणीव ब्रिटिशांना झाली होती. आपल्या भारत देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या सर्व अमर हुतात्म्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विद्यापीठ.